कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावरील पुणतांबा फाटा येथे शनिवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास वैजापूरवरून झगडे फाट्याच्या दिशेने चाललेल्या कंटेनर क्रमांक एम एच त्रेचाळीस सी ई शहाऐंशी त्र्याण्णवने रस्ता ओलांडणाऱ्या पदचारी महिलेला चिरडल्याने त्या महिलेचा टायरखाली सापडून मृत्यू झाला आहे. कोपरगाव शहर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि सदर महिलेला ग्रामीण रुग्णालयात पाठवले असता त्यांना तेथे उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित केले. अपघात झाल्याने पुणतांबा फाटा येथे वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली होती. दरम्यान कंटेनर चालक नशेत असल्याचे म्हणत स्थानिक तरुणांनी त्याला बेदम चोप दिला आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिले. पुणतांबा फाटा येथे रस्त्याचे काम सुरू असल्याने रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून सदर रस्ता अपघातांचा हॉटस्पॉट बनला आहे. यापूर्वी अनेक अपघात होऊन अनेक जण मृत्युमुखी पडले तर अनेकांना अपंगत्व देखील आले आहे. या संपूर्ण घटनेचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहे. दरम्यान अपघातानंतर पुणतांबा फाटा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. ते वाहतूक सुरळीत करण्याचे काम कोपरगाव शहर पोलिसांच्या वतीने सुरू होते.